तर नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला सांगतो, आज व्हिडिओ बनायचा मुद्दा असा की आपण एक चॅलेंजचे व्हिडिओ बनवत होतं आणि ते तुम्हाला सांगतो, चॅलेंज असे असतात की 24 घंटे, समजा 8 घंटे, 12 घंटे आपण त्या सिक्रेट हाऊसमध्ये राहत होतं किंवा काहीतरी लपून ठेवत होतं. ते चॅलेंज असतं, म्हणजे तसं हाय आहे. आता तुम्हाला सांगतो, आम्ही एक ID खोलली, नवीन नवीन ID खोलली आणि त्या IDचं नाव आहे, यूट्यूबला सर्च करा तुम्ही टाइमपास, नाही, मिस्टर टाइमपास, नुसतं सर्च करा तुम्ही मिस्टर टाइमपास. आणि आपले गावठी ब्युटी चटिका, म्हणजे गावाकडचे सर्व व्हिडिओ येते. तर आम्ही कसे चॅलेंज वगैरे काढत होतं, कसे कसे सिक्रेट रूम बनत होतं, कसे कसे सिक्रेट हाऊस बनत होतं, एकदम खतरनाक भन्नाट दिसून तुम्हाला त्याच्यावर व्हिडिओ बघायला भेटतील, म्हणजे 101% भेटते ना. आता तुम्हाला सांगतो, आज एक व्हिडिओ शूट केला आहे मी. आता ते उद्या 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 हा उद्या एक अपलोड होईल आणि त्याची लिंक तुम्हाला सांगतो उद्याच्या ब्लॉगमध्ये खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन. आणि ते चॅलेंज करताना मी ब्लॉग पण बनवला आहे. ते ब्लॉगचे थोडे शॉर्ट असतील आणि पण त्या त्या ब्लॉगमध्ये थोडे थोडे शॉर्ट असतील, पण बाकी सर्व त्या व्हिडिओमध्ये असन. ते आपला सिक्रेट चॅलेंजचा व्हिडिओ आणि ते व्हिडिओ आपला असणार आहे. तुम्हाला सांगतो, कंप्लीट आपण 6 दिवस झाले तर यूट्यूबकडून आपला भरपूर म्हणजे सपोर्ट भेटायला लागला आहे. आपलं मित्र मित्र परिवार, तुम्ही सर्व भाऊ लोक आपल्याला सर्व सपोर्ट करायला लागले, तर त्याच्याबद्दल मनापासून आभारी तुमचा. पण आपला भाऊ पण आला आहे आता. <clears throat> आता आपला भाऊ पण दोन शब्द तुमच्यावर बोलन. इकडे रे. तर मित्रांनो, आपला भाऊ पण आलाय आणि आम्ही दोघं चॅलेंज व्हिडिओ बनवत होतं 12 घंटे, 8 घंटे, तुम्हाला तर आत्ता मी सांगितलं. तर ते चॅलेंजचं आपलं नाव काय आहे? Mister timepass. ते बघा, आता टेलर बनवून ठेवलाय त्याचा. पिक्चर अभि बाकी आहे. पिक्चर तर म्हणजे ते तुम्हाला सांगतो, व्हिडिओ आपला येतोय 20 मिनिटं, 30 मिनिटं, 19 मिनिटं.
दिसतंय का? दिसतंय का तुम्हाला? हे आहे मिस्टर टाइमपास यूट्यूब चॅनल आणि आपल्याकडे गावठी लक्झरी हाऊस, आपण गावठी एक लक्झरी हाऊस नाही, गावठी सिगरेट हाऊस बनवलं होतं. लक्झरीचं काम चालू आहे सध्या. ते व्हिडिओ लवकर येईन. हा उद्या नाही तर परवा येईन. आणि त्याच्यानंतर एक आणखीन एक आहे, त्याच्यानंतर एक सिगरेट, गावठी सिगरेट चॅलेंजचं म्हणून एक आहे. त्याच्यात म्हणजे त्याच्यात विजेत्याला बी बक्षीस आहे आणि हरलेला शेण आहे, एकाला पीठ लावलेले असे. म्हणजे खूप खतरनाक असला क्रेजी व्हिडिओ ना, बाप रे बाप, तुम्ही सुरुवातपासून शेवटपर्यंत नक्की पाहताल. तर सांगणं एवढं आहे, ह्या चॅनलला बी तुम्ही आहे का लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. त्या चॅनलला पण लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आणि त्याची लिंक मी तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये देईन, कारण ते शूटिंगचं सध्या काम चालू आहे, त्याच्यामुळे एडिट बिडिंगचं काम चालू आहे.
हे बघा, आता आता मी थंबनेल बनवलंय.
बघा.
तुम्ही थंबनेल कसं आहे तुम्ही पाहू शकता. दिसतंय का तुम्हाला?
थंबनेल तर तुम्हाला सांगतो, थंबनेलच दिसायला इतकं खतरनाक आहे. तुम्ही व्हिडिओ जर बघितला ना, तुम्ही डायरेक्ट दनादन हसणार आहे. नाही, क्वालिटीचा विषय केला आहे आम्ही डायरेक्ट.
हे चॅनल म्हणजे कॉमेडीसारखं नाही. हे चॅनलमध्ये मिस्टर टाइमपास म्हणजे महाराष्ट्रात आजपर्यंत कोणीच व्हिडिओ बनवत नाही. महाराष्ट्रात बाहेर बनवतात लोक, पण आपण चॅलेंजचे व्हिडिओ थोडेफार बनत असतात. पण आपलं असं जे आहे, लोकांचा टाईमपास करायचा, लोकांचा एन्जॉय करायचा, लोकांना हसायला पण लावायचं, लोकांचा एन्जॉय सगळ्यात म्हणजे सगळ्यात त्याच्यात झालं पाहिजे. मग चॅलेंज नवीन नवीन एक्सपेरिमेंट बी करणार आहेत आपण. ते कशावर बी गाडी असू शकतं, घरावर असू शकतं, त्याच्या पाण्यावर कशावर बी आपण बोरीच्या झाडावर आजपर्यंत कोणी बनलं घर, आपण तुम्ही सपोर्ट करा. 1000 मिस्टर टाईमपासला आणि याला बी मोनोटाईज लवकर चॅनल करा. याचे 2000 झालेले आहेत, त्याचे 5000 करा. तर आपण लवकर बोरी झाडावर गावठी सिगरेट हाऊस बोरीच्या झाडावर बनवू.
हा बोरी झाड 101% भाऊ बोललाय, आपण पण बनवू. आणि सध्या तुम्ही त्या चॅनलला सपोर्ट करा आणि ह्या चॅनलला पण सपोर्ट करा. चला भेटू आपण अशाच एका भन्नाट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, love you and take care, bye.